ओझरमध्ये पहिल्याच निवडणुकीत उमेदवारांचा उत्साह ओसंडून वाहत आहे. नगराध्यक्ष पदासाठी अठरा आणि नगरसेवक पदांसाठी सत्तावीस जागांसाठी तब्बल दोनशे सहा उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने निवडणुकीची रंगत चांगलीच वाढली आहे. ओझर नगर परिषद स्थापन झाल्यानंतरची ही पहिली सार्वत्रिक निवडणूक असल्याने मतदारांमध्ये मोठी उत्सुकता पाहायला मिळते आहे. विविध पक्षांचे तसेच अपक्ष उमेदवार समर्थकांच्या जल्लोषात अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या संख्येनं दाखल झाले आहे. अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी नगर परिषद कार्यालय परिसरात मोठा गजर, घोषणा, महिलांची सक्रिय उपस्थिती आणि युवकांचा उत्साह यामुळे वातावरण रंगतदार झाले होते. उमेदवारांचे नामनिर्देशनपत्र निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अप्पासाहेब शिंदे तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री किरण देशमुख यांच्या उपस्थितीत अधिकृतरित्या स्वीकारण्यात आले. अर्ज तपासणीसाठी प्रशासनाने काटेकोर व्यवस्था केली. अर्जाच्या मोठ्या संख्येमुळे प्रत्येक प्रभागात चुरशीची लढत होणार हे स्पष्ट झालंय. ओझरच्या पहिल्याच नगरपरिषद आणि निवडणुकीत मोठ्या प्रमाणात उमेदवार उतरल्यानं संपूर्ण ओझरमध्ये निवडणुकीची हवा तापली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, ओझर.